शेतकऱ्यांची उभी पिकं नष्ट होण्याच्या मार्गावर, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, सुनगाव येथील शेतकऱ्यांची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव शेत शिवारामध्ये येत असलेल्या वावडी हरदो येथील शेतकऱ्यांची केळी, संत्रा, कपाशी, सोयाबीन, तुरीची उभं पिकं वन्य प्राणी नष्ट करत असून या शेत शिवारामध्ये रानटी डुक्कर, हरण मोठ्या प्रमाणात असून शेतकऱ्यांच्या उभ्या पिकामध्ये जाऊन पिकं नष्ट करत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांनी त्रस्त होऊन जळगाव जामोद वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय गाठून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, यासाठी शेतकऱ्यांना सोलर फेसिंग कंपाऊंडचा लाभ देण्यात यावा, याकरिता दिनांक 12 सप्टेंबर रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांना अर्जाद्वारे विनंती केली. तसेच यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे ताबडतोब करण्याचं आश्वासन दिलं आणि शासनाकडून मंजुरात लवकर मिळाल्यास सुनगाव येथील शेतकऱ्यांना सोलर फेसिंग कंपाऊंड देण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी सुनगाव येथील वावडी हरदो शेत शिवारातील शेतकरी महादेवराव धुर्डे, रामेश्वर अंबडकार, मंगेश धुर्डे, रमेश वंडाळे, रमेश ढगे, अमोल तायडे, हरी हागे, बळीराम धुळे, विजय दामधर, संतोष काटोले, प्रेमसिंग पवार, अनिल मिसाळ, मोतीराम राऊत, पुंजाजी भोपळे, प्रवीण मिसाळ, उखर्डा मिसाळ, योगेश मिसाळ, विजय गवई, मोतीराम राऊत, गणेश दामधर, ज्ञानेश्वर धुळे यासह बहुसंख्य शेतकरी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय येथे उपस्थित होते.
आमच्या सुनगाव या भागातील हे जे वन्य प्राणी आहे यांनी आमच्या पिकाला खूप नुकसान केलेलं आहे. त्यामुळे आम्ही जळगावला वनपरिक्षेत्र अधिकारी यांना निवेदनाकरता इथे आलेलो आहोत. त्यांना निवेदन हे दिलेलं आहे आणि त्याच्यावर काय उपाययोजना होतील हे आम्ही साहेबाला सांगितलेलं आहे. आणि आता नंतर ते आमच्याकरिता काय करतात, पिकाचं खूप नुकसान, संत्रा, केळी, कपाशी, सोयाबीन या पिकाचं रानडुकरं, हरणा आणि हे रोयटे हे खूप आमचं नुकसान करीत आहे. शेती आम्हाला पुरत नाही या पद्धतीचं हे खूप नुकसान आमच्या इथं करीत आहे.
लगेच उपाययोजनेच्या अनुषंगाने जर पाहिलं तर शासन स्तरावरती वन्य प्राण्यांमुळे होणारी जी पीक नुकसानी आहे तर त्याबाबत त्यांनी ऑनलाईन अर्ज करावा आणि जी नुकसान भरपाई झालेली आहे तर त्या अनुषंगाने माझा वन कर्मचारी ग्राउंडवर येऊन पंचनामा करेल आणि नुकसान भरपाई जी शासनाने नियमामध्ये तरतूद केलेली आहे तर तेवढी नुकसान भरपाई त्यांना देण्यात येईल.